जो महामार्ग तुम्ही पाहत आहात हा महामार्ग आहे पालघरमधील बोईसरला जोडणारा महामार्ग. या महामार्गावर पुलाचं काम चालू असल्यामुळे दररोज वाहनांच्या लांबच लांब रांगा लागताना दिसत आहेत. महामार्ग असल्या कारणाने दररोज अनेक प्रवासी, अनेक कंटेनर येथून येताना जाताना दिसत असतात. पुलाचं काम चालू असल्यामुळे त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. खूप दिवसापासून या महामार्गावरील रस्त्यांचे काम चालू आहे. महामार्ग असल्यामुळे दररोज येथे अपघातही होतच असतात. जेव्हापासून या महामार्गाचं काम चालू आहे तेव्हापासून समस्या आणि मृत्यूचे प्रमाणही वाढले आहे. आपल्याकडे रस्ता म्हटलं की खूप मोठी बातमी, रस्त्याचा प्रश्न आपल्याला वेगळा नाही. जिल्ह्यामध्ये खूप आधीपासून या समस्येचे निवारण होतच आहे. ज्या ठिकाणी रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडले आहेत त्या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की वाहनांना किती त्रास सहन करावा लागत आहे. कितीतरी वाहन बंदच पडले आहेत, त्यामुळे इतर वाहनांना कोंडी होताना आपल्याला दिसत आहे. शासनाने हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा. या रस्त्याने शाळेची मुलं ही मनोरला जाण्यासाठी प्रवास करत असतात, त्यांनाही त्रास होतच असतो. शासनाने हे काम लवकरात लवकर करावे, नाहीतर सरकारी काम आणि 12 महिने थांब असं होऊ नये. लवकरात लवकर या मार्गाचं काम पूर्ण करावे अशी प्रवाशांची मागणी आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी तालुका प्रतिनिधी दर्शना वळवी, पालघर.